रोजच्या घडामोडीसाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar, Shetkari Superstar.
प्रश्न मुंडे कराड घुले चाटे आंधळ्याचा नाही, प्रश्न मराठा वंजाऱ्याचा नाही, प्रश्न त्याच्या मायबापाच्या संस्काराचा सुद्धा नाही. प्रश्न आहे तो संगतीचा. मायबापानं किती संस्कार केले तरी मायबापाच्या संस्काराची फाईल संगतीच्या फाईलीखाली दबत असते. काल मी संतोषभाऊ देशमुख यांच्यावर एक गाण्याचं लिखाण केलं. एका दिवसात पाच लाख व्ह्यू त्याला आले आणि तीन हजार साठ कॉल मला महाराष्ट्रातून आले. त्यापैकी अकराशे तीस कॉल वंजारी समाजाचे होते आणि त्यांची एकच हाक होती की गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. आजच्या या वंजारी समाजाच्या सोहळ्यात तुम्ही हजारो वंजारी मायबाप आहे आणि तुमचा वक्ता शहाण्णव कोळी मराठा सुदर्शनराजे जाधव आहे. कोणताच धर्म वाईट सांगत नाही, कोणतीच जात खराब नसते, प्रत्येक जातीचा एक संस्कार असतो. आता या ठिकाणी हजारो वंजारी समाजाच्या बाया आहे, हजारो बाया आहे, पण एक या बायातून एकही माऊली नॉन व्हेज खात नाही. हा मोठा संस्कार असून तुम्ही पृथ्वीची शान आहे, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि दुसरा संस्कार, स्वर्गवासी लोकनेते मुंडे साहेबांना तुम्हाला जे आरक्षण दिलं ते तुम्ही अगदी तळ हातावर घेऊन त्याचं सोनं केलं आणि प्रत्येक तालुक्यात तुमच्या समाजाचे, वंजारी समाजाचे शंभर एम बी बी एस आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. आणि तेच मुंडे साहेब वारल्यानंतर त्यांचा अस्थि कलश पूर्ण महाराष्ट्रात फिरून मुंडे साहेबाच्या पोरीचे, ती पालवेताई असो, प्रीतमताई मुंडे असो, यांचे आसू पूर्ण जातीच्या महाराष्ट्रातल्या लोकांना पुसले. आणि आज वेळ आली ती संतोष भाऊच्या चिमुकल्यांचे आसू पुसण्याची. माय बापो, आठवा, कल्पना करा की संतोष भाऊ मराठ्याचा नव्हता, मुसलमानाचा नव्हता, वंजाऱ्याचा नव्हता, कोळ्याचा नव्हता, ते आपलं पोटचं लेकरू म्हणून आठवा. आठवा तुमचं पोटचं लेकरू उसात पैदा झालेल्या सात अवलादीनं काळ्या स्कॉर्पिओत त्याला नेलं आणि स्कॉर्पिओत कुद्या मारू मारू मारता येत नसतं. ज्याप्रमाणे महाभारतात कुरुक्षेत्रावर शकुनी, दुर्योधन, शिशुपाळ, दुशासनानं अर्जुनाच्या अभिमन्यूला मारल्यानंतर मारत असताना ज्याप्रमाणे अभिमन्यू किंचाळला, पिताश्री आणि उभ्या अवतारात श्रीकृष्ण भगवंताच्या अवतारात एकदा श्रीकृष्ण भगवंताच्या डोळ्यातून पाणी आलं होतं अभिमन्यूला मारताना, आणि आज दुसऱ्या वेळेस पाणी आलं असेल संतोष भाऊला मारताना. माय बापो, काय केलं होतं संतोष भाऊनी? कोणत्याही माऊलीवर बलात्कार केला नसताना लघवीची जागा कापली, कोणत्याही माऊलीवर डोळा मारलेला नसताना डोळ्यात दारू भरून लायटरनं जाळे. काय केलं होतं? काहीच नाही. तरी सुद्धा या नराधमांनी, या उसात पैदा झालेल्या अवलादांनी त्यांना दुशासनासारखं, दुर्योधनासारखं रिंगण करून मारलं. त्यांच्या प्रत्येक माणसाच्या शरीरात बावीसशे एम एल ब्लड असतं, परंतु यांनी त्यांच्या किडन्यावर, त्यांच्या वालवर, त्यांच्या हार्टवर, त्यांच्या प्रत्येक अवयव तुडून बावीसशे एम एल पैकी अठराशे एम एल रक्त पोटात आणलं. दुःख जर कमी झालं तर जीव जोराने किंकाळतो, आई ग! आणि दुःख जर जीवाच्या पार झालं तर जीव मोठ्याने किंतो, बाप्पा रे! माय बापा, ज्या दिवशी संतोष भाऊंना मारणं चाललं त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांची आई नव्हती, परंतु ही धरणी माता होती. तिचं हृदय सुद्धा फाटलं आणि आकाशात तो श्रीकृष्ण भगवंताच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू पडले. आणि ज्या शेवटच्या क्षणी पाणी पाणी या चिमुकल्या जीवानं मागितलं त्यावेळेस या कुत्र्याच्या अवलादी कुत्र्यासारख्या तंगड्या वर करून त्यांच्या तोंडात मुतले. असं काय गुन्हा केला होता? ही पिक्चरची स्टोरी नाही, हा सिनेमा नाही, हा माझ्या भावाचा संतोष भाऊचा झालेला अंत मी या ठिकाणी सांगितला. माझं दोन दोन पद सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसला विनंती आहे, सीआयडीला, एस I टीला विनंती आहे की सीआयडीनं ह्या गाड्या पकडल्यानंतर दोन दिवस सगळ्या चॅनलवर ब्रेकिंग न्यूज चालली, ती म्हणजे गुन्हेगारांचे मोबाईल सापडले आणि त्या मोबाईलवरून सोळा कॉल वरिष्ठ नेत्याला झाले. तो नेता कोणता हे सीआयडीनं, एस I टीनं आणि या सरकारनं सांगितलं पाहिजे, तरच ओबीसी आणि मराठ्याचा वाद मिटणार आहे. तो नेता कोणता मराठ्याचा असो, मुसलमानाचा असो, माळ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, वड्राचा असो, कोण्याही जातीचा असो, त्या नराधमाला जगण्याचा अधिकार नाही.
आणि या न अश्लील कुत्र्याला जर लाजा असतील, यांच्या खानदानीला लाजा असतील, तर यांना जहराच्या पुड्या त्या कोठडीत नेऊन यांना दिल्या पाहिजेत. यांना कायद्याच्या फाशीची सजेची आवश्यकता नाही, तर यांनी स्वतः एवढ्या महाराष्ट्राच्या बद्दुआ घेतल्यानंतर, एवढ्या संतोष भाऊच्या बद्दुआ घेतल्यानंतर स्वतः फाशी घेतली पाहिजे, जर लाजा असतील तर. आणि जो हे नेता आहे, जो व्हिडिओ कॉल करून बघणारा नेता आहे, ज्याला सोळा कॉल या नराधमांनी केले, त्या नेत्यासाठी तो कोणाचा असो, आमच्या मराठ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, मुसलमानाचा असो, माळ्याचा असो, कोळ्याचा असो, ब्राह्मणाचा असो, कोणत्याही जातीचा नेता असला, मी रडत रडत संतोष भाऊसाठी गाणं केलं होतं. पाच लाख व्ह्यू त्या गाण्याला आले, तीन हजार कॉल मला आले. आणि आज मोठ्या क्रोधानं या नराधम नेत्यासाठी, कोणताही असो, त्याच्यासाठी मी त्या गुन्हेगारासाठी एक कविता केली. अरे गुन्हेगाराला जात नसती, गुन्हेगाराला जात नसती, त्याला देवाची साथ नसती. तुम्ही त्याला कितीही दिली साथ, पण परमेश्वर त्याचा नक्की करणार घात, परमेश्वर त्याचा नक्की करणार घात. तुम्ही जरी म्हणता त्याला तुमचा, तुम्ही जरी म्हणता तुम्ही त्याला तुमचा, पण त्याच्या अन्यायाला विरोध करणारा त्याने अनेक वेळा मारला तुमचाच, त्याने अनेक वेळा मारला तुमचाच. अरे जातीचं काय, अरे जातीचं काय, मानव जात ही एकच जात आहे. अरे जातीचं काय, तुमचा सक्का भाऊ नीट नाही वागला, तुमचा सक्का भाऊ नीट नाही वागला तर तुम्ही त्याला म्हणता आता तू हो वेगळा, तुम्ही त्याला म्हणता आता तू हो वेगळा. जो जो कर्म करतो मलंग, जो कर्म करतो मलंग तो जातीला असतो कलंक, जो कर्म करतो मलंग तो जातीला असतो कलंक. त्या कलंकाला नेता का म्हणता? नेता लागतो छत्रपती सारखा जाणता, नेता लागतो छत्रपती सारखा जाणता. अरे किती घेतल्या संतोष भाऊच्या बद्दुआ, किती घेतल्या संतोष भाऊच्या बद्दुआ, तुला लाज असती तर स्वतः फाशी घेतली असती तुवा, तुला लाज असती तर स्वतः फाशी घेतली असती तुवा.
अरे तू केवढा जरी गुंडा पोचला, नेतेजवळ गुंड्याचे गँग असते म्हणतात लोकांची चोदवायला, पण तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्ही एका जन्मात विमानानं फिरता पण दुसरे शंभर जन्म डुकर बनून लोकांची घाण साफ करता जर तुमचे कर्म वाईट असले तर. अध्यात्माची कमी ज्या नेत्यात हे त्याला हे दिवस नरक यातना भोगल्याशिवाय राहत नाही. अरे तू केवढा जरी गुंडा पोचला पण तू शंभर जन्म नरकात फसला, तू शंभर जन्म नरकात फसला. आणि या नेत्याला जात नसती, या नेत्याला जात नसती. शेवटचं कडवं कडवं सांगतो, हे नेते कोणत्याच जातीचे नसतात, ते फक्त स्वार्थाचे असतात. निवडून गेल्यावर सगळ्या पक्षाचे एका गिलासानं पितात, एका ताटात खातात आणि कार्यकर्ते खाली भांडणं करतात. मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे नेत्यासाठी. ना तू हिंदू है, ज्या संतोष भाऊला ज्यांना ज्याचा व्हिडिओ पाहिला आणि ज्यांना छेड केला, ज्यांना अतिछेड केला आणि जो सूत्रधार आहे त्याच्यासाठी, ना तू हिंदू है ना मुसलमान, ना तू हिंदू है ना मुसलमान, ना तू माळी है ना कोळी, ना तू हिंदू है ना मुसलमान, ना तू माळी है ना कोळी, ना तू बौद्ध है ना बंजारा, ना तू वंजारा है ना मराठा, ना तू बौद्ध है ना बंजारा, ना तू वंजारी है ना मराठा, तू मानव जातीला लागलेला फक्त हाय करंटा, तू मानव जातीला लागलेला फक्त हाय करंटा. जय हिंद, जय भारत.